जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन आणि आज हा योग मॅडम तसेच त्यांच्यासोबत म्हटलं की आपण.
की भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी हे पंतप्रधान झाल्यानंतर युनायटेड नेशन अर्थात संयुक्त राष्ट्राच्या परिषदेमध्ये त्यांनी हा ठराव मंजूर करून घेतला आणि सप्टेंबर 2014ला हा ठराव संयुक्त राष्ट्राने मान्य केला आणि जवळपास 192 देशांपैकी 172 राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून या 21 जूनची निवड केली आणि त्यानंतर 2015च्या 21 जूनपासून आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन आपण साजरा करतोय. प्राचीन आणि सनातन भारताचं अनमोल अशी ठेव असलेला हा योग आज संपूर्ण जगभरात या माध्यमातून पोहोचला जातोय आणि अनेक नागरिक या योगविद्येचा लाभ घेत आहेत. तर आज सर्वांनी एकत्र मिळून या प्रात्यक्षिकांच्या मार्फत आपण योग दिवस साजरा करूया. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय आमच्या जिल्हाध्यक्ष आणि जिल्ह्याच्या संयोजिका श्वेताताई, तसेच भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेशचे उपाध्यक्ष सन्माननीय लखनराजे भोसले, तसेच आमचे सहकारी आणि जिल्हा बँकेचे संचालक सन्माननीय रवींद्रजी मडगावकर, मंडळ अध्यक्ष सुधीरजी, मंडळ अध्यक्ष संतोषजी आणि आमच्या मिसबाताई आणि समोर उपस्थित सर्व, तसेच मी विशेष आमच्या ज्या योग इन्स्ट्रक्टर म्हणून आम्हाला ज्या लाभलेल्या आहेत सर्वांना नम्रपणे अभिवादन करतो आणि या योग दिवसाचं आणि आमचे दिलीपजी भालेकरजी सर्वांना अभिवादन करतो आणि या योग आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
7 2 3 साईडने 4 वरती खेचायचे, दोन्ही बोटाला सांगता दोन्ही बोट होल्ड करायचं आहे. होल्ड 1 2 3 करायचं, वरती ठेवायचं आहे. आणि तुम्ही कितीही दुसरा आणि दोन्ही हात नमस्कार मुद्रामध्ये समोर एका पॉईंटवर फोकस करायचा आणि होल्ड करायचं. होल्ड करा, hold, very good, hold 1. दोन्ही हात नमस्कार मुद्रामध्ये होल्ड करा, होल्ड 1 2 3 4 5 6 7.
Exhale, श्वास सोडत पुढे. इनहेल. एक्सहेल, श्वास सोडत मान खाली, पाठ आणि कंबर वर. इनहेल, श्वास. ओके, अशी तुमची नासिका मुद्रा तयार होणार. पूर्ण नाकपुडी बंद होईल. ओके, आणि पहिल्यांदा काय करायचं की डाव्या नाकपुडीने पूर्ण श्वास आहे तो उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा. उजवी नाकपुडी बंद करायचं, परत डाव्या उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा. असं आपल्याला अल्टरनेट करायचं. ओके, दीर्घ श्वास सोडा. रिलॅक्स. लक्षात राहायला पाहिजे, एकदाच आपण पुढे स्वतःला बॅलन्स करू शकतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला नॉर्मल श्वास जसा आपण घेतो तशाच श्वास आपल्याला करायचा. फक्त
देव माझा पाहतो वारी.
ॐ सर्वे भवन्तु सुखिनः. सर्वे भद्राणि पश्यन्तु. दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती.
शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी शाल तसेच त्यांना प्रदान केली जाते. मान्यवरांच्या शुभ हस्ते हा या ठिकाणी
नमस्कार. ओम शुभ सकाळ. आज 21 जून जागतिक आंतरराष्ट्रीय योगा दिन. आज आपण इथं सावंतवाडी मंडळाच्या वतीने, सावंतवाडी शहराच्या वतीने इथं आज साजरा केला गेला आणि त्या अनुषंगाने आज आम्हाला इथं योग शिक्षिका म्हणून डॉक्टर रिया सावंत आणि प्रगती या दोघीही आम्हाला इथं आज लाभल्या. खरोखरच सुंदर असं त्यांनी आम्हाला आज योगा दिनाचं महत्त्व, योगा प्रात्यक्षिक, त्यानंतर एक मेडिटेशनचं सुद्धा एक सेक्शन इथं झालं आणि सुंदर असं त्यांनी आम्हाला इथं मेडिटेशन करून दाखवलं. त्या दोघींचंही मी सर्वांच्या वतीने मी धन्यवाद व्यक्त करते. आजचा दिवस फक्त आपण योगा दिन म्हणून साजरा नाही करायचा आहे, तर त्याच्यात सातत्य असलं पाहिजे. आणि आजच्या या दिनाची आम्ही ऊर्जा घेऊन असंच सातत्य यापुढे आम्ही चालू ठेवू असं सर्वांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देते. आजच्या या धगधगीच्या जीवनात योगाला खूप महत्त्व आहे. आपण फक्त पैशाच्या मागे धावत असतो, पण आपल्या शरीराकडे आपलं दुर्लक्ष होत असतं. आणि ही जी आपण खरी संपत्ती आहे ती आपले शरीर सुदृढ ठेवण्याची आहे. आणि आजच्या ह्या दिवशीची ऊर्जा आम्ही खरोखरच मॅडम घेऊन जाऊ आणि यामध्ये सातत्य ठेवू. आज तुम्ही सुंदर असं आम्हाला इथं योगाचं प्रात्यक्षिक दाखवलं त्याबद्दल मी धन्यवाद म्हणते. तसेच आज इथं जे आपल्याला हा हॉलसुद्धा सन्माननीय राजेसाहेबांनी आज इथं आम्हाला उपलब्ध करून दिला, त्याबद्दलही या संस्थांचे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आभार व्यक्त करते. तुम्हाला भावी वाटचालीला खूप खूप शुभेच्छा देते. सुदृढ सुख संपत्तीने भरो आणि निरोगी आयुष्य सर्वांना लाभो एवढ्याच मी इथं शुभेच्छा देऊन इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवसाची एक चांगली सुरुवात. आणि मी मुलांना कसं वाटलं या योग शिबिरात सहभागी होऊन, तुमचा अनुभव कसं वाटलं?
छान वाटलं की नाही? छान ना?
मुलांचेही मी आभार मानतो. तसेच आमचे सर्व पत्रकार मित्र हो, त्यांचंही मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.